रामकृष्ण हरी ज्ञानेश्वरी अध्याय 15वा ओवी क्रमांक 556 पासून. माऊलींनी निरुपाधिक स्वरूपाचं वर्णन करताना क्षर पुरुष आणि अक्षर पुरुष यांचं वर्णन केलं आणि ते पुढे सांगतात, हे धनंजया, जो आपणच आपल्याला प्रकाशित करतो, ज्याचे ठिकाणी द्वैत संबंधच नाही, ते माझे निरुपाधिक स्वरूप असून क्षर व अक्षर यांच्या पलीकडचा मी आहे. म्हणून मला वेद आणि लोक हे पुरुषोत्तम असे म्हणतात. पण हे असो अर्जुना, मज पुरुषोत्तमाला तोच पुरुष जाणतो ज्याला ज्ञानरूपी सूर्याचा उजेड प्राप्त झाला आहे. ज्याप्रमाणे जागृत झाल्यावर आपल्या स्वप्न भासत नाही, त्याप्रमाणे ज्ञानाचा उदय झाल्यावर सर्व जग व्यर्थ भासते. किंवा माळ हाती घेतली म्हणजे ज्याप्रमाणे तीवर झालेला सर्पाचा भास नाहीसा होतो, त्याप्रमाणे माझे स्वरूप ज्ञान झाल्याने जगाचा आभास नाहीसा होतो. जो सोन्याच्या अलंकाराला सोन्याच्या दृष्टीने पाहतो तो त्याचे अलंकारत्व व्यर्थ मानतो. त्याप्रमाणे ज्याला माझे ज्ञान प्राप्त होते त्याला ज्ञाता, ज्ञेय, ज्ञान ही त्रिपुटी नाहीशी होते. मग म्हणतो, मीच एक स्वतः सिद्ध सच्चिदानंद सर्वत्र आहे. अशा अद्वैत दृष्टीने आपला सुद्धा भेद न ठेवता जो जाणतो त्याने सर्व जाणले हे म्हणणे देखील शोभत नाही, कारण त्याला सर्व शब्दांचा विषय जे द्वैत ते उरले नाही. म्हणून अर्जुना, तोच माझे भजन करण्यास अधिकारी होय. ज्याप्रमाणे आकाशास आलिंगन देण्यास आकाशच योग्य आहे, क्षीरसागराला ज्याप्रमाणे क्षीरसागरपणानेच मेजवानी करणे योग्य होय, अथवा ज्याप्रमाणे अमृतरूप होऊन अमृतास मिळावे लागते, उत्तम सोन्यात उत्तम सोनेच मिसळल्यावर त्याची एक किंमत लागते, त्याप्रमाणे मद्रूप झाल्यावर माझी भक्ती करण्यास पुरुष योग्य होतो. असे पहा की समुद्राहून गंगा जर निराळी असती तर ती समुद्राला कशी मिळाली असती. म्हणून मद्रूप झाल्याशिवाय माझी भक्ती करणे शक्य आहे का? ज्याप्रमाणे समुद्रातील लाटा जशा सर्व प्रकारे समुद्राहून भिन्न नाहीत, त्याप्रमाणे जो माझे भजन करतो त्याच्यात व माझ्यात द्वैत नसते. सूर्य आणि प्रभा यांच्यात जसे ऐक्य आहे, तसे माझे भजन केले असता माझ्यात व भक्तात अंतर राहत नाही. याप्रमाणे 15व्या अध्याय सांगावयास आरंभ केल्यापासून सर्व शास्त्रांनीच प्राप्त होणारा असा उपनिषद रूपी कमलदलातून गीतारूपी सुवास सर्व जगभर फाकला. जी गीता वेदांचे मंथन करून श्री व्यास मुनींच्या ज्ञानरूप हाताने काढलेल्या लोण्याप्रमाणे होय.
जी गीता ज्ञानामृताने भरलेली दुसरी भागीरथी नदीच होय. आनंदरूपी चंद्राची 17वी कला होय. विचाररूपी क्षीरसागराचे मंथन करून काढलेली नवी लक्ष्मीच होय. म्हणून ही गीता आपल्या पदाने, वर्णाने किंवा अर्थाच्या जीवप्राणाने माझ्या वाचून दुसऱ्याला मिळत नाही, मद्रूपच होते.